नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद भरती 2023 खूप मोठ्या प्रमाणात पार पडली. त्यामध्ये काही पदांची परीक्षा अजून बाकी आहे, ती आता जून महिन्यात सुरू होत आहे. आता झालेल्या ज्या परीक्षा आहेत आणि त्यांच्या ज्या गुणवत्ता यादी लागलेल्या आहेत त्यांच्या आता कागदपत्र पडताळणी ही सुरू आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जिल्हा परिषद सोलापूर यांचं एक परिपत्रक आहे. या माध्यमातून त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा या ठिकाणी बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सोलापूर. विषय काय समजून घ्या. जिल्हा परिषद सरळसेवा भरती 2023 कागदपत्रे पडताळणीकरिता 27/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत. 27 तारखेला कागदपत्रे पडताळणी होणार आहेत सकाळी 11 वाजता. पुढे काय बघा, संदर्भ या कार्यालयाकडून दिनांक 11/3/2024 रोजी कनिष्ठ अभियंता, ठीक आहे, ज्याला आपण ज्युनियर इंजिनियर म्हणतो, कनिष्ठ अभियंता या पदाची प्रसिद्ध करण्यात आलेली गुणवत्ता यादी. बघा या ठिकाणी 11 मार्चला एक गुणवत्ता यादी कनिष्ठ अभियंता या पदाची लावलेली आहे. त्यानुसार पुढे बघा काय म्हटलंय, उपरोक्त विषयान्वये IBPS कंपनीकडून घेण्यात आलेल्या कनिष्ठ अभियंता, बघा दिसतंय का तुम्हाला, मोठं करू थोडंसं बघा. उपरोक्त विषयान्वये IBPS कंपनीकडून घेण्यात आलेल्या कनिष्ठ अभियंता या पदाची गुणवत्ता यादी www.solapur.government.in या संकेतस्थळावरती दिनांक 11 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व कागदपत्रे तपासणी 27/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सोलापूर येथे करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत 27 तारखेला सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच नमूद प्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित करून दिनांक 27/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सोलापूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांकास म्हणजे 27/5 या तारखेला सकाळी 11 वाजता कागदपत्रे पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घेण्यात यावी. जर तुम्ही त्या दिवशी गैरहजर राहिलात तर तुम्हाला पुन्हा कुठल्याही प्रकारची तक्रार सांगता येणार नाही, कुठल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, कारण document verification बाबत बऱ्याच विद्यार्थ्यांना समजतच नाही की कधी आपलं document verification आहे. तर हाच एक प्रयत्न होता की या माध्यमातून तुम्हाला ही बातमी द्यावी. विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढे होणाऱ्या सर्व सरळ सेवांसाठी एक अत्यंत उपयुक्त अशी आपली इग्नाइट अकॅडमीची बॅच आहे, जी सर्व सरळ सेवा परीक्षांना उपयोगी ठरते. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी या बॅचला शिकवलेलं आहे, तेव्हा नक्कीच तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क साधता येईल. खूप खूप धन्यवाद.